मूर्तिजापूर तालुक्यातील गट ग्रामपंचायत अंतर्गत राहणा रोहणा येथे चौदाव्या आयोग व स्थानिक विकास निधीतून लाखो रुपये खर्च करून आर ओ वॉटर प्लांट मंजूर फोन सुरूही झाले होते यामुळे गावकरी यांना शुद्ध पाणी मिळावे त्यांचे चांगले आरोग्य राहावे याकरिता ही योजना राबवण्यात आली होते मात्र काही कारणामुळे मागील चार महिन्यापासून सदरचा आर ओ प्लांट बंद असल्याने रोहणा येथील गाववासी आणि ऑपरेटर तसेच कॉन्ट्रॅक्टर यांना बरेच वेळा तोंडी सांगून सुद्धा त्यांची आरो वॉटर प्लांटची आजपर्यंत दुरुस्ती केलेली नाही त्यामुळे गावकऱ्यांना विशेषतः महिलांना व लहान मुलांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागत आहे नदीपात्रातील ओढ्यातील गढूळ दूषित पाणी पिण्याची वेळ ग्रामस्थांवर आलेली आहे याकडे स्थानिक प्रशासन शासन यांचे अक्षरशः दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे दुर्ल दूषित पाणी पिल्याने गावकऱ्यांमध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत या दूषित पाणी वापरामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यास धोका होण्याचा संभाव्य नाकारता येणार नाही याकरिता ओ वॉटर प्लांटची तात्काळ पाहणी करून त्याची दुरुस्ती त्वरित करण्याकरिता संबंधितांना आदेशित करावे अशा आशयाच्या तक्रारी निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना देऊन माहिती उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांना निवेदन सादर करते वेळी करण्यात आली आहे निवेदन देते मीना व धम्मनंद वरघट व इतर गावकरी बहुसंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी सुमित सोनोने मूर्तिजापूर जिल्हा अकोला मूर्तिजापूरमध्ये असलेलं रोहना गाव या रोहना गाव रोहना गावामध्ये जो चार ते पाच महिन्यापासून जो पाणी पुरवठा खंडित झालेला आहे या महिलांनी चार महिन्यापासून तिथला जो ग्रामपंचायत ऑपरेटर असेल किंवा त्या आरो फिल्टरचा जा कोणी जर कॉन्ट्रॅक्टर असेल यांना सांगून परेशान झाल्या शेवटच्या क्षणी यांनी एक ते दीड महिन्यापासून बी ओ साहेबांना लेखी तक्रार अर्जसुद्धा दिला परंतु या लेखी तक्रार अर्जाला या प्रशासकीय शा यांनी आज पावतो कुठलं तोंड दिलं नाही त्याच्यावर कुठली कारवाई नाही कुठलं पाऊल उचललं नाही त्यांना त्या नदीमध्ये जाऊन पाणी छानून ते पाणी पितात आणि त्यांच्या शरीराला जर उद्या धोका झाला तर हे इथलं पंचायत समिती जबाबदार राहणार अगर यांनी ताबडतोब यांचा पाण्याचा विल्हेवाट आरोचा लावला जर नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्रिव आंदोलन पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही एवढी तुम्हाला गवाही देतो